36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे कानबाई मातेचा 2 दिवसीय उत्सवाची सांगता मोठ्या उत्साहात वाजत गाजत मिरवणुकीने करण्यात आली आहे. नागपंचमीच्या नंतर येणाऱ्या रविवारी कानबाई मातेची स्थापना करून रात्रभर जागरण केलं जातं आहे आणि दुसऱ्या दिवशी गावामध्ये महिला डोक्यावर चौरंगे घेऊन मिरवणूक काढली जाते व गावातील इतर स्त्रिया पूजा औक्षण करत मिरवणुकीमध्ये भाग घेत आहे. कानबाई उत्सवासाठी सर्व कुटुंबांना एकत्र यावं लागतं. हा उत्सव कुटुंबाला आणि भावकीला एकोपा निर्माण करणारा देखील उत्सव मानला जातोय. खानदेशामध्ये होऊन गेलेल्या कण्हेर राजाची पत्नी म्हणून कानबाई मातेचा पुराणामध्ये उल्लेख आहे. कानबाई माता एक दिवसासाठी आपल्या माहेरी येते. माहेरी आल्यावर तिचा सन्मान करून तिचा महिमा गायला जातो, अशी आख्यायिका सांगितली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी नारायण सूर्यवंशी, किसन चोरमाले, वसंत चोरमाले, मुरलीधर सूर्यवंशी यांच्या घरी कानबाई मातेची स्थापना करण्यात आली आहे आणि विसर्जन मारुती मंदिरासमोर करण्यात आले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शामका प्रदीप चव्हाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.